चला तर मैत्रिणींनो, आज आपण tilachikaranji हे रेसिपी पाहूया. थंडीमध्ये तीळ खाल्लेले खूप छान असतात आणि म्हणलं चला तुळशीचं लग्न पण आहे, नैवेद्यासाठी छान अशी खमंग आणि पौष्टिक अशी tilachikaranji ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. सर्वप्रथम आपण पांढरे तीळ घेतलेत, देशी तीळ आहेत. छान असे मंद गॅसवर आपण ते खमंग भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर छान भाजली खरपूस की त्याचा स्वाद पण छान लागतो. हे बघू शकता आपण, अशा प्रकारे खमंग आपण भाजून घेतले आहेत. नंतर आपण ते काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण किसलेलं खोबरं घेतलं आहे, ते पण मंद गॅसवर खमंग भाजून घेणार आहोत. जास्त कलर नाही बदलायचा त्याचा, फक्त त्याचा कच्चेपणा कमी झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण खोबरं पण बघा भाजून घेतलं आहे. सारणासाठी आपण एक वाटी तीळ घेतलेत आणि 2 वाट्या किसलेलं खोबरं जे आपण भाजून घेतलं होतं ते आपण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर बारीक केल्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला गूळ आणि वेलची पूड टाकून छान असं आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. हे बघा, सारण आपलं तयार झालं. त्यानंतर आपण बारीक रवा घेतला आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि कडकडीत असं तुपाचं मोहन टाकणार आहोत. आणि मोहन टाकल्यानंतर छान असं आपण ते एकजीव करून घेणार आहोत. मोहन सगळीकडे लावून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घेणार आहोत. खूप सुंदर होते tilachikaranji. थंडीमध्ये तीळ खाल्लेलं चांगलं असतं. पौष्टिक अशी रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. बघू शकता आपण, असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. अर्धा तास आपण मळून ठेवणार आहोत आणि अर्धा तासानंतर आपण karanji करायला घेणार आहोत. मी पीठ टेचणार नाही, मागच्या रेसिपीमध्ये पण आपण बघितलं होतं. मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत, कारण टेचायला कसं मदतीला कोण असलं तर काय वाटत नाही, एकट्यानेच करायचं मग कंटाळा येतो. म्हणून मग मिक्सरला हे बघा अशा प्रकारे बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक लाटी घेतली आहे लाटायला, घट्टसरच करायचं म्हणजे छान अशी कुरकुरीत karanji तयार होते.
हे बघा, अशा प्रकारे पाती लाटून घेतली आहे. मी 2 पात्यांचं करणार आहे. तुम्हाला जर एक पात्याची करायची असेल तर करू शकता. कॉर्नफ्लॉवर आणि तेल टाकून असं घट्टसर त्याचा साठा तयार करायचा आणि तो पहिल्या पातीला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. साठ्यामुळं खूप सुंदर होते, अगदी खारीसारखी कुरकुरीत अशी karanji तयार होते. एक बाजू आपली पूर्ण लावून झाली आहे. त्यानंतर आपण दुसरी पाती त्याच्यावर टाकणार आहोत आणि ती पण सर्व बाजूनी त्याला साठा म्हणजे कॉर्नफ्लॉवरचं जे आपण मिश्रण तयार केलं आहे तेल टाकून ते लावून घेणार आहोत. तुम्हाला जर तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूप पण टाकू शकता, पण मला तेलच लावलेलं आवडतं म्हणून मी नेहमी तेलाचंच आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार करून सगळीकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी रेसिपी. त्यानंतर आपण त्याची छान अशी घट्टसर वळकुटी वळवून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये अजिबात हवा नाही गेली पाहिजे. छान बघा अशा प्रकारे वळकुटी आपण त्याची वळवून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण त्याच्या चाकूनी छोट्या छोट्या गोळ्या कापून घेणार आहोत. तुम्हाला जेवढ्या आकाराची karanji करायची आहे तेवढ्या आकाराची करू शकता. हे बघा, सर्वप्रथम आपण उभी लाटी लाटून घेणार आहोत आणि नंतर आडवी लाटणार आहोत. बघू शकता, मध्ये लाटायचं आहे, कडेला लाटायचं नाही, म्हणजे त्याचे छान असे पूड तयार होतात कडेनी. जास्त जोर पण नाही द्यायचा, पण मध्येच लाटायचं. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी रेसिपी. karanji तर अगदी खरं शक्यतो कुणाला karanji आवडत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे करून बघा, न आवडणारे पण karanji आवडीने खातील. त्याला चिकटण्यासाठी मी ते दूध लावती कडेने, कोणी पाणी लावतात, पण मी जशी मी karanji करते पुडाची तशी मी त्याला दूधच लावती आहे. म्हणजे छान अशी ती प्रेस होती, सारण त्यातून बाहेर अजिबात येत नाही. अशी हातावर घेतली आहे आणि एक बाजू अशी दाबून घेतली आणि त्यानंतर आपण जे तीळ, खोबरं आणि गुळाचं सारण केलं होतं त्यामध्ये अशा प्रकारे भरून घेणार आहोत.
आणि जिथे आपण दूध लावलं होतं ती बाजू अशा प्रकारे प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे तळताना त्याचं जे सारण आहे ते बाहेर येणार नाही. तुम्हाला अशा प्रकारे दुसरी पण लाटी लाटून दाखवती बघा. आपण सर्वप्रथम उभी लाटी लाटून घेतो आहोत आणि नंतर आडवी लाटायची आहे. मध्ये लाटायची, कडेला लाटायची नाही, म्हणजे छान असे त्याला पूड सुटतात कडेनी. माझी रेसिपी आपल्याला आवडत असेल तर चला पटपट पटपट मैत्रिणींना लाईक करा आणि कमेंट्स करा. तुम्हाला छान वाटली, आवडली, नाही आवडली, काही वेगळं तुम्हाला वाटत असेल तर तसं पण तुम्ही सुचवू शकता, काही अडचण नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण दुसरी पण karanji तुम्हाला भरून दाखवते आहे. तुमच्या लाईकनी आणि कमेंट्सनी खरंच रेसिपी करण्याला उत्साह वाढतो आणि शेअर पण करायची आहे, म्हणजे जे नवीन आहेत त्यांच्यासाठी छान असे रेसिपी बघायला मिळतात. पण सर्वप्रथम तेल एकदम कडकडीत तयार गरम करून घेतलं आणि नंतर आपण मध्यम गॅसवर karanji छान अशी खुसखुशीत तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवर तळायची म्हणजे छान त्याला पदर सुटतात आणि छान अशी तळली जाते सगळ्या बाजूनी. एका वेळेस मी 4 करंज्या सोडत आहे. लगेच त्याला हलवायचं नाही, जरा वेळाने पूर्ण एक बाजू त्याची तळून घ्यायची आणि नंतर हलक्या हाताने पलटी करून घ्यायची आहे. अप्रतिम अशी रेसिपी, खूप सुंदर, चवीला पण एकदम भन्नाट लागते. तुम्हाला जर गोडीला कमी हवं असेल तर तुम्ही कमी गोड पण घालू शकता, पण जी पुडाची karanji आहे ती गोडच खायला छान लागते. साध्या karanjiला तुम्ही कमी गोड घातलं तरी चालतं. हे बघा किती सुंदर दिसती आहे. तळतानाच बघा त्याचे पदर दिसत आहेत सुट्टे झालेले. सुंदर अशी रेसिपी. तीळ थंडीमध्ये खाल्लेलं चांगलं असतं, उष्ण असतात ते, आपल्याला ऊर्जा निर्माण करतं, म्हणून तीळ आणि गूळ अवश्य खावेत. म्हणून तुमच्यासाठी छान अशी रेसिपी घेऊन आली आहे. तीळ खूप पौष्टिक असतात, त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम पण असतं. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी तर अवश्य सकाळी सकाळी एक चमचा तीळ खावेत, म्हणजे जी आपली हाडांची झीज असते ती भरून निघते. हे बघा किती सुंदर झाले आहेत.
आणि पदर तर खूप सुंदर सुटले आहेत. अशा प्रकारे खरंच मैत्रिणींनो करून बघा. बघा किती सुंदर झाले आहेत. तिळाची खुसखुशीत अशी karanji, पौष्टिक अशी, थंडीमध्ये ऊर्जा देणारी. बघा किती सुंदर झाली आहे tilachikaranji. चला तर मग मैत्रिणींनो पटकन कमेंट्स करा कशी झाली रेसिपी आणि रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.